नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नाद मर्दानी MH10 YouTube चॅनलवरती. तर मित्रांनो, थंबनेल आणि टायटलवरून तुम्हाला समजलेच असेल की या व्हिडिओमध्ये आपण काय पाहणार आहोत. तर आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ धुमाळ यांचा बकासुर आता आपल्याला कोणत्या मैदानात पळताना दिसणार? कारण मित्रांनो, काल सुंदर असं बीड येथे एक मराठवाडा केसरी म्हणून भव्य दिव्य असं ओपनचं मैदान सुंदर असं पार पडलं. तर या मैदानात आपल्या सर्वांचा लाडका बकासूर पळालेला व या मैदानात बकासूरने एक नंबर देखील केला. बकासूर आणि घोडच्या सर्जा ही जोडी आपल्याला काल पळताना दिसली. त्या मैदानातील मित्रांनो, जे प्रथम क्रमांकाचं बक्षीस होतं ते ट्रॅक्टर होतं. तर काल सुंदर असं पळून ह्या जोडीने एक नंबर केला. तर आता बकासूर नक्की कोणत्या मैदानात पळणार? तर मित्रांनो, आरामावर असणार की नाही, की लगेच उद्या महिने ते होणाऱ्या मैदानात बकासूर आपल्याला पळताना दिसेल की डायरेक्ट 5 तारखेला आपल्याला बकासूर पळताना दिसेल, हे या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर 1 तारखेला म्हणजेच उद्या मायणी येथे सुंदर असं एक मैदान पार पडणार आहे. तर या मैदानात आपल्या सर्वांचा लाडका बकासूर पळणार का? तर मित्रांनो, काल बकासूर पळाल्यामुळे उद्या बकासूर पळण्याची खूप कमी गॅरंटी आहे. कारण का बकासूर कालच पळालेला आहे व खूप लांब देखील ते मैदान होतं, प्रवासही खूप लांबचा आहे. त्यानंतर बकासूर उद्या आपल्याला पळण्याची कमी शक्यता दिसते. तर बकासूर मित्रांनो आपल्याला डायरेक्ट 5 तारखेच्या मैदानात 100% पळताना दिसू शकतो. उद्याची गॅरंटी थोडी कमी आहे, उद्या पळू पण शकतो किंवा नाही पण शकतो, कारण का खूप लांब ते मैदान होतं व खूप प्रवास देखील झालेला आहे व काल 3 फेरे देखील पळालेला आहे. तर 5 तारखेला आपल्याला बकासूर मित्रांनो 100% पळताना दिसणार आहे. उद्या पळणार की नाही हे आपण फिक्स व्हिडिओ घेऊन येणार आहोत संध्याकाळी 7 वाजता. तर आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा, असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. तर धन्यवाद मित्रांनो.